या आषाढी एकादशीच्या उपवासाला तुम्ही ही पाच मिनिटात होणारी बासुंदी नक्की करा. अतिशय दमदार आहे. एक वाटी बासुंदी खाल्ली ना दिवसभर तुम्हाला एनर्जी राहील आणि इतकी झटपट होते आणि खूप चविष्ट होते. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवा. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण पाच मिनिटात होणारी घट्ट दाटसर रबडीदार बासुंदी कशी करायची हे बघणार आहोत. तुम्हाला नक्कीच हे आवडेल, यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये अर्धा लिटर दूध घेते. हे दूध आपल्याला आटवायचं वगैरे नाही आहे, तुम्हाला माहिती आहे बासुंदी करताना आपण दूध आटवून घेतो, पण आपल्याला झटपट पाच मिनिटात बासुंदी करायची आहे तर दूध आटवायचं नाही आहे, हे फक्त गरम करायचं आहे. थोडंसं कोमट झालं की याच्यामध्ये खवा टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आपण खवा ॲड करूया. दोनशे ग्रॅम खवा मी याच्यामध्ये टाकते आहे. हा खवा मी थोडासा गरम करून घेतलेला आहे. खवा गरम करून टाकला ना की दूध नासत नाही, नाहीतर बघा बऱ्याच वेळेला काय होतं, आपण दूध गरम करतो त्याच्यामध्ये खवा टाकला की दूध नासतं. असं होऊ नये म्हणून खवा थोडासा गरम करून घ्यायचा. अगदी दोन ते तीन सेकंद एका भांड्यामध्ये गरम करून घ्यायचा, तो काढायचा आणि नंतर दुधामध्ये टाकायचा, म्हणजे दूध नासत नाही. दुधामध्ये खवा टाकल्यामुळे दूध जास्त आटवायची गरज नाही आहे, बासुंदी ही घट्टच होणार आहे आणि म्हणूनच ही बासुंदी पाच मिनिटामध्ये तयार होते, कारण आपण खवा वापरतो आहोत. आता मी याच्यामध्ये साखर टाकते आहे. तीन चमचे साखर मी टाकलेली आहे. तुम्हाला गोड जसं आवडत असेल तेवढी साखर तुम्ही टाकून घ्या. खवा टाकलेला आहे आणि साखरही टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण पाचच मिनिटे फक्त ही बासुंदी उकळू देणार आहोत की मस्त घट्ट रबडीदार बासुंदी तयार होऊन जाईल. आता मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाका. मी थोडेसे पिस्ते, त्याचबरोबर थोडेसे काजू आणि बदामाचे थोडेसे काप टाकलेले आहेत. आता विलायची पावडरसुद्धा आपण याच्यामध्ये हाफ टीस्पून टाकूया. बासुंदी तयार झाल्यानंतर मी याच्यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे आणि मस्त घट्ट अशी रबडीदार बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आता ती गरम आहे, पण थंड झाल्यानंतर ही आणखी घट्ट होते, त्यामुळे तुम्ही खूप घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करू नका. अशी कन्सिस्टन्सी असतानाच गॅस बंद करा. थंड झाल्यानंतर ही बासुंदी आणखी घट्ट होते आणि तयार झालेली आहे मस्त रबडीदार बासुंदी. तुम्ही बघू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागते ही बासुंदी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली आहे ना? आवडलीच असणार, कारण अगदी पाच मिनिटामध्ये घट्ट दाटसर रबडीदार अशी बासुंदी आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशा बासुंदीची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.